एवढा बेशरम माणूस मी अख्खा जिंदगीत नाही पाहिला. तुम्हाला काही लाजबीज वाटते का तुम्हाला?
कोणाला? मला की तुम्हाला लाज पाहिजे? अरे हा रस्ता आहे, हा या रस्त्यावर तुम्ही आपलं सुरू केल्या आणि अशा प्रकारचे तुमचे जे चाळे आहेत, हे चाळे पाहून एखाद्या वेळेस माझ्यासारख्या म्हाताऱ्याची बॅटरी चार्ज झाली तर मग याला जबाबदार कोण?
हा. हम्म. अरे बॅटरीची एवढीच काळजी आहे तर चार्जर सोबत घेऊन फिरत जा ना.
हे तुमच्या जवळ चार्जर आहे म्हणून कोणी कुचकल का?
हा, नवीन मोबाईल आहे आमचा.
हा, अरे एवढं तर रुपा जाणार आहे काय लाजाचं ठेवा ना, जनावर परवडले
होय काका, आम्ही प्रेम पंछी आहोत, प्रेम आहे आमच्या बेकार. मग आणि तुम्ही कशाला बिनलाजी सारखे पाहत आमच्याकडे?
नाही. नाही तसं पाहिलं ना, मी तर बिन लाजीचाच माणूस.
हा
तुम्ही तुमचं सुरू ठेवा, मी माझं पाहणं सुरू ठेवतो.
हा,
हो बापू हो, अगदी बरोबर बोलला.
बरोबर आहे,
त्याच्यासारखा बेस्ट माणूस पूर्ण गावामध्ये सापडणार नाही.
बरोबर आहे काकू तुमचं, बरोबर आहे.
आलीस?
येणारच होते ना, अशी तशी सोडते का?
अहो काहीतरी नवऱ्याची इज्जत ठेवायला हा.
इज्जत? कोण इज्जत करणार आहे तुमची? सांगा ना, कोण इज्जत करणार आहे? आधी मोठी मुलगी पडून गेली, आज सकाळी दुसरी गेली, मग कोण इज्जत करणार आहे तुमची?
दुसरी गेली काजी आणि पहा हा माणूस लंग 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 फिरते.
हा, मग बघ ना.
ए, चुप, चुप. दोन पोरी पळायला अहो तर किती पोरी पाहिजे ते सांग, फक्त तू ऑर्डर दे.
गेले गेले. असं? पोरच करत बसा दिसतंय, पोरच करत बसा, दुसरं काही जमायचं नाही.
हा
आणि मी म्हणते जायचे असते बाबू, पण कोणासोबत जायचे असत्या?
जी जी, हा बरोबर आहे.
एखाद्या मास्तर सोबत जायचे असत्या, बाबू सोबत जायचे असत्या, नाहीतर शाळेच्या चपराशी सोबत जायचे असत्या.
नाही का? मग का तर का केलं
पण तसं केलं नाही, बापाच्या बातमीवर उतरल्या ना.
म्हणजे?
एक गेली त्या बँडवाल्यासोबत आणि दुसरी गेली त्या कचरा साफ करणाऱ्यासोबत.
वा वा रे,
अरे चुप, तू बँडवाल्या सोबत गेली ना, अगं मी मरीन तर फुकटात वाजा वाजवतीन ते.
नाही का?
हा
काय मरणामध्ये वाजा वाजा तुम्ही म्हणूनच पोरी पैदा केल्या होत्या नाही का?
हा,
आणि बरोबर आहे, या सगळी चुकी तुमची आहे, तुमची.
बरोबर आहे जी, बरोबर आहे.
वेळेवर जर हुंडा दिला असता तर अशा पडून गेल्या असते का? तेही चांगलं नाक कापून नाही का बापू?
तर नाक माझ्या एकट्याच कापलं गेलं का हो? तुझं नाही गेलं का? अरे हुंडा का म्हणून देऊ ते रे? त्याच्या मायचा नवरा हो मी.
पहिलं तर
हा पैसा मी कमवीन, आयुष्यभर पैसा कमवीन, लहानाचं मोठं त्या पोरीला करीन, पोरगी देईन पैसा देईन, तिच्या मायला घेऊन नाही करीन.
त्या कामात ते चांगला रस्ता नाही ना, चांगला रस्ता नाही.
म्हणून त्याला काम नाही धंदा.
वा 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 वा, काय विचार आहे तुमचे, वा.
हा
एक काम करा, तुम आगे बढ़ो, मैं तुम्हारे साथ हूँ.
बस, हे पोरगी माझी फक्त इज्जत ठेवते. बाई मला ना तुझा चुंबच घेऊच लागतो.
मला ना खूप दिवसापासून एक गोष्ट बोलायची होती.
अरे अरे नको बोलू, मरून जाशील.
मी बोलू का? मी नाही, मला बोलायची आहे ना.
बोल बोल.
काका, तुम्ही ना तुम्ही ना खूप खूप हँडपंप दिसता, म्हणजे हँडसम दिसता. काय तुमची बॉडी! आ हा हा, सलमान खान, शाहरुख खान, आमिर खान, खानच खान, हे सगळे खान तुमच्या समोर फेल.
मरते रे.
माहित आहे ना, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय यांचे बिस्किट, वा वा वा.
हा हा, इकडे इतके दिवस मी सोबत राहतो, एकाच मोहल्ल्यात राहतो, कधी मला बिस्किट नाही दिसले काकाचे तुला? हा
बापू, तू तर मौल्यात राहतेस, मी तर घरी राहते, माझ्यासोबतच राहत्या.
हा
तू काऊन खाल्लीच नाही का हो बिस्किट?
मी पण पाहिलं कोठून आहे पोरीनं बिस्किट पाहिलं तर.
आ
ए बापू, एक काम कर बापू, तू इले ने का, इले ने म्हणजे ने.
हा हो हो, हे मरते मरते राहते मरते. चल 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 बैदा चल, मग खराब कर.
विनय थांब, काकाजी थांबा. तुम्हाला काकाजीचे बिस्किट पाहिजे आहे ना? काकाजी, या दोघांना बिस्किट दाखवून द्या आपले.
ए पोरी, बावरेला सारखी करू नकोस. तो जर बावरेला तुझ्या वेळ पडला तर नाही तू बोंबलत.
चित्र्या बित्र्या कराल माहिती का?
Bye bye.
होय का?
का बिस्किट पाहतच नव्हते?
बिस्किट पाहण्याची काही गरज नाही. पा हा का सलमान खान होय, असा भोबडा सलमान खान.
अहो भोबडा हो ना, तर तेही महत्वाचे आहेत, दोनच आहेत.
काच्या काच्या कामाच्या काच्या कामाच्या
काऊन तुले चुरपाच्या कामाचे नाही?
कामाच्या. बापरे, कोणत्या नक्षत्रात याच्या मायनं पैदा केलं कोणाला माहिती. हो, आणि नशीब समजा तुमच्या नशीब माझ्यासारखी बायको भेटली. दुसरी लायकी असती ना सरकले मुसरा तर तुला तर दुसरा बघत असतात.
अहो नशीब समज तू माझ्यासारखा बिस्किटवाला भेटला.
हो, बिस्किट बिस्किट म्हणा, मी समोर टिकल्या गेलो अशी देईन ना एक. तर.